नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी, तुम्ही पाहताय ते JAN MAN Tak Marathi. राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्याच्या तिसऱ्या टप्प्यातले मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्याचा निकाल आज आपल्याला हाती आज सगळ्याला चित्र स्पष्ट झालेलं आहे. सगळ्यात फार चर्चेत राहिलं ते म्हणजे लातूर ग्रामीणचं. भैया, आज विजयाकडे आपण कसं पाहताय? फार चर्चेतले होती विषय निवडणूक होती.
अतिशय सकारात्मक आम्ही पाहतो याच्याकडं. आम्ही जो प्रचार लोकांसमोर पोचवला, जो कारभार सत्ताधारी पक्षाकडून गेली अनेक वर्ष ह्या जिल्हा परिषदमध्ये चालत होता, तो कुठेतरी लोकांनी काँग्रेसला कौल देऊन आम्हाला ताकद दिलेली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये आमचे सगळेच विजयी उमेदवार, पंचायत समितीमध्ये आमचे सगळे उमेदवार चांगलं काम करतील, पारदर्शक कारभार तिथं होईल आणि लोकांना ज्या अडचणी होत होत्या जिल्हा परिषद कारभारामध्ये त्या कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आमचे सगळे उमेदवार ताकदीनं तिथं काम करून लोकांचा विकास त्यांच्यापर्यंत चांगल्या पद्धतीनं पोचेल आणि आपापल्या गणाचा विकास ते करतील अशी आमची अपेक्षा आहे. त्यात आम्ही एवढंच बघतो की गेल्या वेळेस सत्ताधारी पक्षाकडे जेवढे संख्याबळ होतं ते निम्म्यावरून टेपलेलं आहे आणि काँग्रेस सर्वात अधिक सिंगल लार्जेस्ट पार्टी या जिल्हा परिषदमध्ये उभरून आलेली आहे. त्यामुळे मी सर्व मतदारांचा जिल्ह्याभरातून काँग्रेस पार्टीच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि जे विश्वास त्यांनी काँग्रेसच्या मागे उभा केला आहे, ज्या ताकदीनं काँग्रेसला त्यांनी इथं मतदान केलं आहे, आमचे सर्व उमेदवार सगळ्या जिल्हा परिषदमध्ये जिथं जिथं निवडून आलेत एक चांगला पारदर्शक कारभार देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
प्रचारादरम्यान आपण विजन ठेवले काय, तर विजन तेच कसे राबवले जाणार?
एक्झिक्युशन हेच आहे की भ्रष्टाचारमुक्त कारभार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, तो आमचा प्रायोरिटीचा मुद्दा आहे. जी काही कामं, ज्या काही गोष्टी रखडलेल्या असतील, कुणाच्या याद्या मंजूर झालेल्या आहेत, ते त्वरित सरकारच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत, लोकांपर्यंत त्या सगळ्या योजना पोचल्या पाहिजेत. आणि जसं जिल्हा परिषद आता कारभार पुढं होईल, पुढे अध्यक्षाच्या निवडणुका, सगळी ती समीकरणं पंचायत समितीमध्ये लातूरला काँग्रेसनी परत तिथंच पंचायत समिती आमची येते, रेणापूरची पंचायत समितीवर तिथं काय समीकरण बसतात, ह्या सगळ्याकडे आमचं आता चर्चा चालू आहे आणि सकारात्मक पद्धतीनं काँग्रेसचा विचारानं ह्या दोन्ही पंचायत समिती चालतील आमचा मानस आहे.